चला तर काही चाललो दुकानावर. सकाळचं वाजलं 7:15 वाजलं. आज थोडा लेट चालले आहो. चला, पेट्रोल आहे का? पेट्रोल आहे का? का? हां, फुलं जायचं कुठे घेऊन ये बघा. तो बिशाना याला कुठं ठेवू? खुल्ली आहे घर लोक ही खुल्ली आहे. अरे खोल, खुलत बी नाही. डिक्की खोलता, याच्यात ठेवता. वरती दाव पारली. हे बघ, सुकन सुकन तर राहून दे.
ऊन येईल ना मग ती वालल.
चल, त्या बघा टेम्पो मध्ये टाकली हिला. ही स्पेशल गादी आहे, लोकरची आहे, साधी नाही आहे, लोकरवाली गादी ही. 15 वर्ष दिला असतील, 15-16 वर्ष दिले असतील हिला, आवडी जुनी आहे. चला, कोणी गेलं रे? नाही.
चिपकलेला याला काढला.
केरला ये जाऊन दे, कोणता लवला असं नसत जलणार आहे. चला तर काहीच पोचलो दुकानामध्ये ना. जो थोडाफार मावरा होता तो लावून झालेला. आई तर काही मावऱ्याला काही गेली नाही. आज मंगळवार आहे आणि आज एकादशी आहे, मोठी एकादशी आहे, त्याच्यामुळे आईने धंदा एकच लावले. थोडाफार मावरा होता तो लावून बसलेला. तुम्हाला काही मावरा दाखवीत नाही आज, काही मावरा दाखवायचा नाही, उद्याच दाखवीन. उद्या बुधवार आहे, उद्या गारी येईन तर उद्या दाखवीन. तर आता आईल्या पहिले आईला नाश्ता आणायला जाता, त्यानंतर एक काम आहे, आपला पंकज भाई आलेला इथं, तो वरची ताडपत्री आहे ती काढून दिला. पावसाला ज्याला का ताडपत्री करायची असते, नाही तर ती उन्हामध्ये कुसतं मग फाटून जाते. नाही तर मग तोडफोड आली KDMC MIDC वाले आलं तर मग ती तोडून जण, त्याच्यामुळे ती पहिले काढून घेता. सरलो सफरेच्या वरती सरलो, तिथं साईड साईडला रश्शा बनल्या ना, ते आता खोलून घेता. एक साईडून तो खोलून झालेला, आता यो खोलाचा फक्त. बाबो भीती वाटतं रे लय, ये लय सपरा. आमचा कोलेगाव बघा किती मस्त वाटतं. चला पुढच्या काढू. अरे सोरलेला तो तिथं बनली, अजून कुठं तिकडं बनलेला एक इथं. हा सहसा पकडून देऊ, खिचू अजून.
घ्या अजून घ्या आतमध्ये, पाण्याने भिजेल. झटक जा आतमध्ये.
असा नाही.
बस झाला. चला, तर आता याची सगळी घाण काढून म्हणजे सगळा याला झटकून झालेला, तर आता घडी मारायला याव.
क्यों फोन उठाएगा लौटनवा? क्यों फोन उठाएगा रे लौटनवा?
घातलं ते.
नाही नाही, राहून दे ना, कशाला पळवला रे? ये सोनिया, सोनिया गेली. तुझा मित्र, तो मित्र ये धाव. या या, तुला ओळख करून देता ये. चला, ताडपत्री तर घरा ठेवली. आता यांच्या कबूल बिशाना करता टेम्पो घेऊन जाता गॅरेजला. चला, याला तर ठेवलेला आता मुन्नाबाईच्या गॅरेजमध्ये. तो येईल ना, याचा काम तो थोडा रेले तो करून घे. त्याला मी सगळा इथं थांबाला, तो याला निघून आता चालतो चालत. चला. हो बघा याला, याला सगळा त्या इडला थांब, तो इकडून आला. तेरे को बोला उधर रुको टेम्पो के पास, अभी जिधर जा किधर है, चल.
रूम खाली करून दिला.
डबा दिला कलरचा गावसून.
तिथेच खिडकीवर ठेवला आता.
हा, खिडकीवर होता समजला.
लोतांग करप्याला.
हो, आता कडपताला घेतला.
ही बघा.
सांगा ना पाहिजे करप्याला हे लावून दे आतमधले किचन.
पहिलेच झेत होतं, मी जेवायला करत होतो ना, मग आता बाहेरचा पट्टा केला त्याने.
या मस्त किशोरने आणले ना शेंगा आणल्या ना उकरून खायासाठी. या मस्त खाऊ सगळे जण मिळून ना खपून टाकू.
आणि आई काढून काढून नेले आईने सगळा.
काय खाल्ला मी नाही शंकरपाल्याच ना.
सगळा खाले, मीनीच नाही काही खाल्ला, आईने पण नाही खाल्ले.
किती डायबिटीज झाले? 500,
500.
400, 450.
थंड आहे.
चला या, आपले बिरूबाईची मस्त लस्सी आहे, तर मस्त ताक जाव. तुला बोलता येत नाही का रे? काय पाहिजे?
तीन ताक एक लस्सी.
तीन ताक एक लस्सी. तुला लस्सी पाहिजे? मग असं बोल ना. बिरूबाई, तीन ताक एक लस्सी मस्त दो, इसमें दो. ठीक आहे, ताक याच्यात.
तीन बनाओ, इधर ही पीने.
हा, ए अरे इकडे ये, पळा तर कशाला, घेऊन कोण जाईल? हे बघ ना, मस्त ताक. मेरे वाले में ज्यादा डालो.
हाँ.
मालूम है ना मेरे को खार ज्यादा लगता है.
अंकल तो लस्सी देना तो.
या ताक पियाला या, याला लस्सी म्हणजे गळा स्वतः कर.
हा.
Cheers.
यो बघा कसा चालू आहे काम मस्त टेम्पोत आपली.
समजलं का?
हा.
पाईप बदली करायला लागला तुला? हे बघ, फाटले पाईप.
हो हो. तो ब्रेक ऑइलचा आहे.
हा, लोकल मिस्त्री सांग.
तो खराब होतोय या, तसंच खराब होता नाही त्याच्या मुला. गेल्या वर्षी तो बदली गेलता, तो साईड साईडून सडला.
आता तो बसवा जायचं.
पूर्ण गेलं का?
हा, आता संध्याकाळची यायला सांगितली. चल चला आता. यो बघा कसा कलर मरलेला मस्त.
मला जेवायला वारू.
अजून लावाचा बाकी आहे थोडा थोडा.
हा यो केला का?
आणि ह्यो बघा आपले रोशन भाऊचा बेडरूम किती मस्त वाटतं, लय भारी. ये डायरेक्ट शीट लावल्या याला. कारण कसं आहे, पाणी सुटतं ना एसीचा, सगळा खालती खालती येतं, त्याच्यामुळे बरं त्रास नको, भीती येऊन जास्ती खराब होता म्हणून ये लावल्यान. ते साईडला पण तोच लावलेला, ते मोर पीसत आणि यो कलर पण तोच मस्त. सुगंध तर लय भारी येतं, नवीन नवीन आहे ना त्याच्यामुळे सुगंध भारी येतं. डायरेक्ट ते कनेक्शन तिथं देऊन टाकलं, टेन्शन नाही भाई. हे बघा असं आता जरा मस्त वाटतं, दिसायला बी मस्त वाटतं. आणि या साईडला आमच्या पाठीमागं पक्का मोठा जंगल, इकडूनच सगळं साप येतात ना आतमध्ये. इकडूनच सगळं साप येतात. चला या चहा प्यायला या. दुपारचं वाजलं 4 वाजलं, तर यो पितान लगेच दुकानावर जायला निघता.
घरची त्याला गप्पा घाल.
मी घरचे नाही.
एका धरल्या दुकानांच्या.
अरे बोलतो रशी कशी लागतं ना.
मी बावनली चालली.
संध्याकाळचं वाजलं 6 वाजलं, तर मस्त नाश्ता करायला घेतलेला व्हेज राईस. तर आम्ही दोघा जण खाता. या साईडला आपला ACP आहे. यो बघा गावाला जाता गावच्या वापस आले, तर आता आम्ही दोघा जण मस्त मिळून चायनीज खाता या. काही रच्च वाजलं 9 वाजलं, तर आता केस कापून आलेला आहोत, तर दुकान बंद करला. इथं आईचा दुकान एकच आहे, तर दुकान बंद करला जिताव ना. आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.